नमस्कार, Preparation for Careers या आपल्या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. 5E मॉडेल हे अध्यापनशास्त्रातील एक महत्त्वाचे आणि प्रभावी मॉडेल आहे, जे शिक्षकांना भविष्यात प्रभावी शिक्षक बनण्यास मदत करते. या मॉडेलविषयी आपण या व्हिडिओतून माहिती घेणार आहोत, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच अशा प्रकारच्या उपयुक्त माहितीसाठी या व्हिडिओला लाईक, शेअर करा व जरूर सबस्क्राईब करा. हे मॉडेल ज्ञानरचनावादी सिद्धांत कन्स्ट्रक्टिव्हिझमवर आधारित आहे. रॉजर बाई यांनी हे विकसित केले आहे. ह्या मॉडेलचा उद्देश विद्यार्थ्यांना सक्रियपणे ज्ञाननिर्मितीसाठी प्रोत्साहित करणे हा आहे. पारंपरिक म्हणजेच रोट लर्निंग, घोकंपट्टी पद्धतीपेक्षा हे मॉडेल प्रभावी आहे आणि ते विद्यार्थ्यांना संकल्पना सखोलपणे समजून घेण्यास मदत करते. 5E मधील प्रत्येक ई विषयी सखोल माहिती आपण घेणार आहोत. यामध्ये प्रत्येक ईचे नाव, त्याचा अर्थ, त्यातील शिक्षकाची भूमिका, विद्यार्थ्याची भूमिका आणि त्या टप्प्यावर करता येणाऱ्या क्रिया किंवा उपक्रम याची उदाहरणासहित माहिती आपण घेणार आहोत. Engage, व्यस्त करणे किंवा गुंतवणे. या टप्प्याचा अर्थ विद्यार्थ्याचे लक्ष वेधून घेणे, त्यांना विषयाबद्दल उत्सुकता निर्माण करणे आणि त्यांच्या मागील ज्ञानाला, प्रायर नॉलेजला नवीन संकल्पनाशी जोडणे असा आहे. यामध्ये शिक्षकाची भूमिका कुतूहल निर्माण करणे, प्रश्न विचारणे, आव्हानात्मक परिस्थिती निर्माण करणे अशी आहे, तर विद्यार्थ्याची भूमिका लक्ष देणे, विचार करणे, प्रश्न विचारणे, प्रतिसाद देणे अशी आहे. या टप्प्यामध्ये सुलभकाला विद्यार्थी संदर्भात अध्यापन घटकाला अनुसरून एखादी छोटी कृती, ॲक्टिव्हिटी दाखविणे, विषयाशी संबंधित धक्कादायक व्हिडिओ क्लिप किंवा चित्र दाखवणे, एखादा विचारप्रवर्तक प्रश्न, थॉट प्रोव्होकिंग क्वेश्चन विचारणे, कथा किंवा किस्सा सांगणे, मला काय माहीत आहे, what I know यावर चर्चा घडवून आणणे यासारख्या बाबी करता येतील. Explore, शोध घेणे, अन्वेषण करणे. या दुसऱ्या टप्प्याचा अर्थ विद्यार्थ्यांना स्वतःहून शोध घेण्यासाठी, प्रयोग करण्यासाठी आणि संकल्पनांचा अनुभव घेण्यासाठी संधी देणे असा आहे. यामध्ये शिक्षकाची भूमिका मार्गदर्शक म्हणून काम करणे, विद्यार्थ्यांना संसाधने पुरवणे, निरीक्षण करणे, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना थेट उत्तरे न देता विचार करायला प्रवृत्त करणे अशी आहे. तर सक्रियपणे भाग घेणे, निरीक्षण करणे, प्रयोग करणे, माहिती संकलित करणे, चर्चा करणे, समस्या सोडवणे अशी विद्यार्थ्याची भूमिका असते. ह्या टप्प्यावर सुलभक अध्यापन घटकाला अनुसरून गटकार्य, ग्रुप वर्क देणे, फील्ड ट्रिप आयोजित करणे इत्यादी कृती किंवा उपक्रम करेल. तर प्रयोगाद्वारे निरीक्षण करणे, संबंधित वस्तूचे वर्गीकरण, क्लासिफिकेशन करणे, प्राथमिक किंवा दुय्यम स्रोत, प्रायमरी ऑर सेकंडरी सोर्सेस वाचून माहिती मिळवणे यासारख्या कृती विद्यार्थी करतील. Explain, स्पष्टीकरण देणे. या तिसऱ्या टप्प्याचा अर्थ विद्यार्थ्यांनी एक्सप्लोर टप्प्यातून जे काही अनुभवले किंवा शिकले त्याचे स्पष्टीकरण देणे अपेक्षित आहे. तर शिक्षकाकडून संकल्पनांची अधिकृत माहिती, व्याख्या आणि स्पष्टीकरण दिले जाते. यामध्ये शिक्षकाची भूमिका विद्यार्थ्याच्या निरीक्षणावरून संकल्पना स्पष्ट करणे, योग्य संज्ञा, टर्मिनॉलॉजी शिकवणे, गैरसमज, मिसकन्सेप्शन्स दूर करणे. तर विद्यार्थ्याची भूमिका विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देणे, आपल्या कल्पना मांडणे, शिक्षकाने दिलेल्या स्पष्टीकरणाशी जुळवून घेणे अशी असते. या टप्प्यामध्ये सुलभक अध्यापन घटकाला अनुसरून वर्गात चर्चा घडवून आणणे, स्वतः सादरीकरण, प्रेझेंटेशन करणे, विद्यार्थ्यांकडून एक्सप्लोरमधून मिळालेल्या माहितीचे सादरीकरण करवून घेणे, संकल्पनांचा तक्ता, कन्सेप्ट मॅपिंग किंवा मॉडेल वापरून स्पष्टीकरण देणे यासारख्या कृती व उपक्रम करेल. Elaborate, विस्तृत करणे किंवा अंमलबजावणी करणे. या चौथ्या टप्प्याचा अर्थ विद्यार्थ्यांनी शिकलेल्या संकल्पनांना नवीन परिस्थितीमध्ये लागू करणे आणि त्यांचे ज्ञान अधिक खोलवर, डीपर अंडरस्टँडिंग विकसित करणे असा आहे. यामध्ये शिक्षकाची भूमिका विद्यार्थ्यांना नवीन आव्हान देणे, शिकलेल्या ज्ञानाचा उपयोग करण्याची संधी देणे, उच्च विचारसरणीला, हायर ऑर्डर थिंकिंगला चालना देणे अशी असेल. तर विद्यार्थ्याची भूमिका नवीन समस्या सोडविणे, विविध परिस्थितीमध्ये संकल्पना लागू करणे, प्रकल्पावर काम करणे अशी असते. या टप्प्यावर प्रकल्प आधारित शिक्षण, project based learning, case studies सोडवणे, भूमिका पालन, रोल प्लेईंग, संशोधन करणे, शिकलेल्या संकल्पनांवर आधारित नवीन प्रश्न तयार करणे इत्यादी कृती व उपक्रम करता येतील. इव्हॅल्युएट, मूल्यांकन करणे. या शेवटच्या म्हणजे पाचव्या टप्प्याचा अर्थ विद्यार्थ्याचे शिकलेले ज्ञान आणि कौशल्ये किती प्रमाणात आत्मसात झाली आहेत याचे मूल्यांकन करणे असा आहे. यामध्ये शिक्षकाची भूमिका विद्यार्थ्याचे आकलन तपासणे, त्याच्या प्रगतीवर लक्ष ठेवणे, औपचारिक आणि अनौपचारिक मूल्यांकन पद्धती वापरणे, तर विद्यार्थ्याची भूमिका स्वतःच्या शिकण्याचे मूल्यांकन करणे, सेल्फ असेसमेंट करणे, सहकार्याचे मूल्यांकन करणे, पिअर असेसमेंट करणे, चाचण्या सोडविणे अशी आहे. ह्या टप्प्यावर प्रकल्प सादर करणे, क्विज किंवा चाचण्या घेणे, प्रकल्प सादरीकरण, प्रोजेक्ट प्रेझेंटेशन्स, निबंधलेखन, एसे रायटिंग, चर्चांमध्ये विद्यार्थ्यांच्या सहभागाचे निरीक्षण करणे, पोर्टफोलिओ तयार करणे इत्यादी कृती सुलभक व विद्यार्थी करतील. 5E मॉडेल वापरण्याचे फायदे म्हणजे ते विद्यार्थी केंद्रित आहे, सक्रिय शिक्षण आहे, यातून संकल्पनांचे सखोल आकलन होते. तर 5E मॉडेल वापरताना काही आव्हाने आहेत, जसे वेळेचे नियोजन, संसाधनांची उपलब्धता, मोठ्या वर्गासाठी वापर. अशा प्रकारे 5Eच्या पायऱ्या किंवा टप्पे आहेत. या व्हिडिओतून तुम्हाला 5E मॉडेलविषयी सविस्तर व उपयुक्त माहिती मिळाली असेल अशी आशा व्यक्त करतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.